विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर शेतकऱ्यांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार उद्या सकाळी दहा वाजता येणार आहेत. विघ्नहर कारखान्याच्या अस्वानी इथेनॉल विस्तारीकरण प्रकल्पाचं लोकार्पण सोहळा अ, होणार आहे. आपण मागे पाहतोय, प्रचंड खुर्च्या लावलेल्या आहे. साधारण दहा पंधरा हजार लोक या ठिकाणी बसू शकतायत. अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. विघ्नहर कारखाना राज्यातील पहिल्या चार पाच कारखान्यामध्ये गणला जातो. विशेष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांनी अतिशय आदर्शपणे, पारदर्शकपणे कारखाना चालवलेला आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि संचालक मंडळ चांगला कारभार पाहत आहे. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष निवृत्तीशेठ शेरकर यांनी बाजारभावाची स्पर्धा प्रथम विघ्नहरपासून लावली आणि तीच शिस्त, तोच एकोपा, तोच विश्वास, शेतकऱ्यांबद्दल असल्याचा जिव्हाळा सत्यशील शेरकर यांनी जपलेला आहे. आज विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये तरुण त्यांना भेटायला येतात, शुभेच्छा देत आहेत. एक तरुणांचा मेळा शेरकरांच्या भोवती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तरुणांचे आयडॉल सत्यशील शेरकर असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दादा, सत्यशील शेरकरांचा आज वाढदिवस आहे. तरुणांचा संच त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात आहे. वाढदिवसानिमित्त आपण काय सांगाल?
खरं तर गेले पंचवीस वर्ष विघ्नहर कारखाना आणि मी यांचं अतूट असं नातं जडलेलं आहे. स्वर्गीय निवृत्ती शेरकर यांनी या ठिकाणी मंडप करण्याची संधी मला दिली आणि आज तागायत सुरू आहे. खरं तर अभिमानाची गोष्ट आहे की पवार साहेबांच्या उपस्थितीला हा माझा अठ्ठावीसावा कार्यक्रम आहे. साधारण पंचवीस वर्षाच्या काळामध्ये पवार साहेब माझ्या मंडपामधून अठ्ठावीस वेळा येऊन गेले. ह्या गोष्टीचा मला निश्चित स्वरूपाचा अभिमान आहे आणि ह्या गोष्टी अगदी स्वर्गीय निवृत्ती शेरकर पासून सत्यशील दादापर्यंत आ- अशा आहे. अतिशय सुंदर अशी मला या ठिकाणी वागणूक मिळते. शैलेश गुट्ट्यांसारखा माणूस माझे काम करून घेते. घुले साहेबांसारखे एक प्रेमाचे सल्ले या ठिकाणी जातात आणि माझ्या धंद्याला एक ऊर्जा या ठिकाणी विघ्नहरच्या माध्यमातून मिळत आहे. मी या निमित्तानं सत्यशील दादा शेरकर यांच्या वाढदिवसात हार्दिक शुभेच्छा देतो. दादा, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.
सत्यशील दादा यांच्या भोवती तरुणांचा घोळका संच मोठ्या प्रमाणात वाढतोय. दोन हजार चोवीसची निवडणूक पुढ्यात आहे. शरद पवार साहेब दोनदा विघ्नहर कारखान्यात येत आहेत. सत्यशील शेरकरांचे ते प्रेमात पडलेत. दोन हजार चोवीसला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्यशील शेरकर उमेदवार होऊ शकतात का आणि कसा कल असेल?
आता कसं होतं, राजकारणामध्ये सगळ्याच पक्षाचं मी काम करतोय एका दिशेनं.
शेरकरांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता काय वाटतं?
नाही, प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये, नवीन युवक वर्ग त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात आहे. मी पाहिलं प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक मोठा संच त्यांच्याबरोबर असतो आणि त्या संचाच्या जोरावर, शेतकऱ्यांच्या जोरावर या गोष्टी सहज शक्य आहेत असं मला वाटतं.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आज आहे आणि तेरा तारखेला राज्याचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी शरदचंद्रजी पवार साहेब विघ्नहर कारखान्यावर येत आहेत. अस्वानी इथेनॉल विस्तारीकरणाच्या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा आहे. शरद पवारांचं विघ्नहर कारखान्यावर नेहमीच चांगलं लक्ष राहिलेलं आहे. सहकारामधले कारखानदारी कशा पद्धतीने पारदर्शक चालवायची असेल तर विघ्नहरला जाऊन पहा असं वेळोवेळी म्हणणारे शरदचंद्रजी पवार विघ्नहर कारखान्यावर उद्या येत आहेत. शेतकरी मेळावा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या निवडणुका पुढ्यात आहे. पवार साहेब या भाषणामध्ये काय बोलतात या संदर्भामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याची राजकीय परिस्थिती पाहता राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर सत्यशील शेरकर आणि शरदचंद्रजी पवार यांची जवळीक पाहता शरद पवारांच्या गटामधून सत्यशील शेरकरांना विधानसभेची उमेदवारी मिळते का अशा प्रकारची शंका निर्माण होते. शेरकरांचं कर्तृत्व आणि पवार साहेबांचं पाठबळ यामुळे सत्यशील शेरकरांना दोन हजार चोवीसची संधी आमदार होण्याची मिळू शकते. सध्याची परिस्थिती तशी आहे. शेठबाबांचं कर्तृत्व, त्याचबरोबर सत्यशील शेरकर दादा यांचं सध्याचं नेतृत्व, तरुणांचं मिळत असलेलं पाठबळ यामुळे सत्यशील शेरकर पवार साहेबांनी संधी दिली तर दोन हजार चोवीसला जुन्नरचे आमदार निश्चित होऊ शकतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, निवृत्तीनगर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.